उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आज बीकेसी येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त शिवोत्सव साजरा करण्यात येतोय. तर या शुभ सकाळ कार्यक्रमात बॉलिवूड गायक सोनू निगम आणि अवधूत गुप्ते यांचं लाईव्ह कॉन्सर्ट असून एकनाथ शिंदे या शिवोत्सवादरम्यान कार्यकर्त्यांना आणि आत्ताच्या घडीला घडणाऱ्या वेगवेगळ्या घडामोडी यावर काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष राहिले. तर या शिवसेना उबाठाचे खासदार रवींद्र सावंत यांनी बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्याची मागणी यावेळी केली आहे. आता या मागणीला नेमका एकनाथ शिंदे यांचं काय उत्तर असणार आहे हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे. तर याचाच आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
आज बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती शिवसेनेकडनं साजरा करण्यात आला. दोन्ही गटाकडनं हे कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येत आहे. आपण आता बीकेसीला आहोत. बीकेसीला माझ्या मागे पाहू शकता आपण शिवोत्सव म्हणून साजरा करणार आहेत. एकनाथ शिंदे इथून बोलणार आहेत. काय बोलतील नेमकं ते, कोणा कार्यकर्त्यांना काय संदेश देतील या शिवोत्सवाच्या माध्यमातून ते पाहण्यासारखं राहील. आणि शिवसेना जे ठाकरे गट आहे त्यांचंही अंधेरी पश्चिम येथे कार्यकर्त्यांचा मेळावा देखील आहे. दोन्ही गटाकडनं बाळासाहेब ठाकरे यांचे जे जयंती आहे ते जोरात साजरा करण्यात येत आहे. व माझ्या मागे पाहू शकता बीकेसी मध्ये आपण आहोत सध्या. बीकेसी ग्राउंड वरती खुर्च्या सजलेल्या आहेत, आपण पाहू शकता मंचही सजलेला आहे. इथे सोनू निगम व अवधूत गुप्ते यांचा लाईव्ह कॉन्सर्ट होणार असून संध्याकाळी 5:30 वाजता ह्या कार्यक्रमाचं सुरुवात होणार आहे. व आता आज सकाळी आपण पूर्णाकृत जे मूर्ती आहे बाळासाहेबांची विटीच्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण गेलेलो. तिथे एकनाथ शिंदे येणार होते पण तिकडे काही कारणास्तव ते आले नाही. पण इथे येतील का तेही पाहण्यासारखं राहील. ते ठाण्यावरनं आता सध्या पत्रकार परिषद घेतली थोड्या वेळापूर्वी. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाड सह मी संतोष देवकर, news 24x7 Mumbai.